नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण 4 जून रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 2000, सरासरी 1200 रुपये. मुंबई 700 ते 1600, सरासरी 1150 रुपये. नागपूर 1000 ते 1800, सरासरी 1600 रुपये. सांगली 450 ते 1450, सरासरी 950 रुपये. मालेगाव मुंगसे 500 ते 1751, सरासरी 1150 रुपये. पिंपळगाव बसवंत 505 ते 2530, सरासरी 1500 रुपये. पुणे 400 ते 1600, सरासरी 1000 रुपये. सातारा 700 ते 1500, सरासरी 1050 रुपये. अकलूज 200 ते 1600, सरासरी 800 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.